तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे संकट येण्याआधीच सरतात दत्तगुरूंची अदृश्य कृपा. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. संकट न सांगता सरतं, दत्तगुरूंची अदृश्य कृपा कशी कार्य करते? जीवनात संकटं येतात आणि जातात, पण काही संकटं अशी असतात की ती कशी आली आणि कधी संपली हे कळतही नाही. अशावेळी अनेकदा आपण म्हणतो की नक्कीच देवाची कृपा होती. महाराष्ट्राच्या आध्यात्मिक परंपरेत, विशेषतः दत्त संप्रदायात दत्तगुरूंच्या अदृश्य कृपेची अशी अनेक उदाहरणे सांगितली जातात. ही केवळ अंधश्रद्धा नसून यामागे एक सखोल आध्यात्मिक आणि मानसशास्त्रीय सत्य दडलेले आहे. दत्तगुरूंची अदृश्य कृपा कशी कार्य करते आणि ती आपल्या जीवनात कशी अनुभवता येते याचा आपण सविस्तर विचार करूया. दत्तगुरू हे त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित स्वरूप मानले जातात. त्यांच्या उपासनेत केवळ कर्मकांड नसून ज्ञान, भक्ती आणि वैराग्य यांचा संगम आहे. त्यांची कृपा ही केवळ चमत्कारातून प्रकट होत नाही, तर ती आपल्या अंतर्मनात बदल घडवून परिस्थितीकडून पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलते आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची शक्ती देऊन कार्य करते. संकट जेव्हा न सांगता सरते तेव्हा त्यामागे केवळ योगायोग नसतो, तर एक अदृश्य शक्ती म्हणजेच दत्तगुरूंची कृपा कार्यरत असते. एक सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव. आपल्या भोवती नेहमीच एक ऊर्जा वलय असते. आपले विचार, भावना आणि कृती यातून ही ऊर्जा निर्माण होते. जेव्हा आपण दत्तगुरूंची उपासना करतो, त्यांचे नामस्मरण करतो किंवा त्यांच्यावर श्रद्धा ठेवतो, तेव्हा आपल्या अंतर्मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा आपल्या सभोवतालच्या वातावरणावर परिणाम करते. संकटकाळी जेव्हा आपण भयभीत होतो, निराश होतो, तेव्हा नकारात्मक ऊर्जा वाढते आणि संकट अधिक गडद वाटू लागते. परंतु दत्तगुरूंच्या कृपेवर विश्वास ठेवल्याने एक प्रकारची सकारात्मकता येते. ही सकारात्मकता आपल्याला संकटातून बाहेर पाडण्यासाठी आवश्यक असलेली मानसिक शक्ती देते. अनेकदा ही सकारात्मक ऊर्जा आपल्याला नकळत योग्य दिशेने घेऊन जाते आणि संकटाची तीव्रता कमी होते. दोन. अंतर्ज्ञानाचा विकास आणि योग्य निर्णय.
दत्तगुरूंची कृपा केवळ बाह्य परिस्थितीत बदल घडवत नाही, तर ती आपल्या अंतर्ज्ञानाचा विकास करते. संकटकाळी अनेकदा आपले मन गोंधळलेले असते आणि योग्य निर्णय घेणे कठीण होते. अशावेळी दत्तगुरूंची उपासना आपल्याला मानसिक स्थिरता प्रदान करते. या स्थिरतेमुळे आपले अंतर्मन अधिक स्पष्ट होते आणि आपल्याला योग्य मार्ग सुचतो. हे अंतर्ज्ञान कधीकधी एखाद्या व्यक्तीच्या माध्यमातून, एखाद्या पुस्तकातून किंवा अगदी एखाद्या स्वप्नातूनही मार्गदर्शन करू शकते. अनेकदा संकट अचानक संपले असे वाटले तरी त्यामागे आपलेच योग्य निर्णय आणि कृती कारणीभूत असतात, ज्यांना दत्तगुरूंच्या कृपेने बळ मिळालेले असते. आपण घेतलेले निर्णय हे केवळ आपले नसून अदृश्य शक्तीने प्रेरित केलेले असतात, हे आपल्याला नंतर जाणवते. तीन. प्रारब्धाची गती आणि कर्मसिद्धांत. हिंदू धर्मशास्त्रानुसार आपले जीवन हे प्रारब्ध आणि कर्मसिद्धांत यावर आधारित असते. प्रत्येक व्यक्तीला आपल्या पूर्वकर्मानुसार फळे भोगावी लागतात. परंतु दत्तगुरूंची कृपा या प्रारब्धाची गती कमी करू शकते किंवा त्याचे दुष्परिणाम सौम्य करू शकते. याचा अर्थ असा नाही की प्रारब्ध पूर्णपणे टाळता येते, पण ते भोगण्याची शक्ती दत्तगुरूंच्या कृपेने मिळते. संकट जेव्हा न सांगता सरते, तेव्हा ते कदाचित आपलेच पूर्वकर्म असू शकते, जे दत्तगुरूंच्या कृपेने सहजतेने पूर्ण झाले. त्यांच्या कृपेमुळे आपल्याला ते प्रारब्ध स्वीकारण्याची आणि आतून शिकण्याची क्षमता मिळते, ज्यामुळे संकट अधिक वेदनादायक न होता निघून जाते. चार. दैवी हस्तक्षेप आणि योगायोग. काही वेळा संकटातून बाहेर पडण्यासाठी खरोखरच दैवी हस्तक्षेप होतो. हे हस्तक्षेप आपल्याला योगायोगाने घडलेल्या घटनांच्या स्वरूपात दिसतात. अचानक मदतीला धावून आलेली व्यक्ती, ऐनवेळी मिळालेले पैसे किंवा अचानक बदललेली परिस्थिती ही सर्व दत्तगुरूंच्या अदृश्य कृपेचीच रूपे असू शकतात. हे योगायोग आपल्या बुद्धीपलीकडचे असतात, पण त्यांचे परिणाम आपल्या जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव टाकतात. संकट जेव्हा न सांगता सरते, तेव्हा अनेकदा अशा अनपेक्षित घटनांची मालिका घडते, जी आपल्याला संकटातून सुखरूप बाहेर काढते. हा केवळ योगायोग नसतो, तर दत्तगुरूंच्या नियोजनाचा एक भाग असतो. पाच. सकारात्मक दृष्टिकोन आणि स्वीकारभाव.
दत्तगुरूंची कृपा आपल्याला केवळ संकटातून बाहेर काढत नाही, तर संकटाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलण्यास मदत करते. संकटातही काहीतरी चांगले असू शकते. प्रत्येक संकट आपल्याला काहीतरी शिकवते. हा सकारात्मक दृष्टिकोन दत्तगुरूंच्या कृपेने मिळतो. जेव्हा आपण संकटाचा स्वीकार करतो आणि त्यातून शिकण्याची तयारी ठेवतो, तेव्हा त्याची तीव्रता कमी होते. स्वीकार भाव आपल्याला परिस्थितीशी लढण्याची नाही, तर जुळवून घेण्याची शक्ती देते. ही जुळवून घेण्याची शक्तीच आपल्याला संकटातून अलगदपणे बाहेर काढते आणि आपल्याला कळतही नाही की संकट कधी संपले. सहा. आंतरिक शांती आणि भक्तीचा अनुभव. दत्तगुरूंच्या उपासनेमुळे आणि त्यांच्यावरच्या श्रद्धेमुळे आपल्या मनात एक प्रकारची आंतरिक शांती निर्माण होते. ही शांती आपल्याला कोणत्याही संकटात स्थिर राहण्यास मदत करते. जेव्हा मन शांत असते, तेव्हा विचार अधिक स्पष्ट होतात आणि निर्णय अधिक योग्य ठरतात. ही आंतरिक शांतीच आपल्याला संकटाच्या काळात आधार देते आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आवश्यक असलेली मानसिक आणि आध्यात्मिक शक्ती प्रदान करते. संकटाच्या काळातही जी व्यक्ती स्थिर आणि शांत राहते, तिला ती परिस्थिती सहजतेने हाताळता येते आणि अशावेळी संकट न सांगता सरते. थोडक्यात सांगायचे झाल्यास दत्तगुरूंची अदृश्य कृपा ही काही जादू नाही, तर एक सखोल आध्यात्मिक प्रक्रिया आहे. ही कृपा आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, अंतर्ज्ञानाचा विकास करते, प्रारब्धाचे दुष्परिणाम सौम्य करते, दैवी हस्तक्षेपाला वाव देते, सकारात्मक दृष्टिकोन देते आणि आंतरिक शांती प्रदान करते. यामुळेच जेव्हा संकट न सांगता सरते, तेव्हा तो केवळ योगायोग नसतो, तर दत्तगुरूंच्या अदृश्य कृपेचाच तो एक अविस्मरणीय अनुभव असतो. या कृपेचा अनुभव घेण्यासाठी केवळ भक्ती पुरेशी नाही, तर श्रद्धा, संयम आणि सातत्यपूर्ण उपासना आवश्यक असते. जेव्हा आपण पूर्ण श्रद्धेने दत्तगुरूंकडे स्वतःला सोपवतो, तेव्हा ते नक्कीच आपल्या पाठीशी उभे राहतात आणि आपल्याला कोणत्याही संकटातून सुखरूप बाहेर काढतात, अगदी नकळतपणे. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.